RASHTRAY SWAHA.
असा हा धर्म, इतका सुंदर धर्म, याचा सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर savarkar हे पूर्णपणे हिंदुत्ववादी झाले. आणि हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व असायला हवं. आणि हे जर राष्ट्रीयत्व झालं तरच हा देश मोठा होईल, तरच हा देश विश्वगुरु होईल. विश्वगुरु आणि महासत्ता याच्यात फार फरक आहे. आपण कधी महासत्ता होण्याची धडपड करत नाही, नरेंद्र मोदी सुद्धा नाही. सत्ता आली की राजा आला, राजपद आलं. मग आपण एक एक राजे बघतो, चीनचा, अमेरिकेचा, आता रशियाचा, हे सगळे राजे आहेत. ह्या सगळ्यांना सत्ता गाजवायची आहे, त्यांना संपूर्ण जगावर सत्ता गाजवायची आहे. सर्व राष्ट्रांनी त्यांचं ऐकलं पाहिजे. म्हणून अमेरिका धडपडते, म्हणून चायना धडपडते, म्हणून रशिया धडपडते. भारत त्यासाठी कधी धडपडतच नाही. आम्हाला व्हायचंय विश्वगुरु. फरक खूप मोठा आहे. एक सशस्त्र आणि एक राजपदावर बसलेला राजा, किंग समोर उभा असतो आणि त्याच्याच बाजूला उभारून एखाद्याला दोन शब्द बोल म्हटलं तर तो बोलणं अवघड होऊन बसतं त्याला. पण एक गुरु उभा आहे, एक ऋषी मुनी उभे आहेत, एक गुरु उभा आहे. त्या गुरुच्या बाजूला उभारून बोल म्हटलं तर तो सुसाट बोलायला लागतो. कारण माहीत असतं गुरु चुकलं तर मारणार नाही, चुका सुधारून कसं चांगलं वागायचं ते शिकवतील. शिकवणारा असतो तो गुरु. राजाची भीती आहे, चायला चुकलं तर मारणार, त्याच्या विरोधात चुकून शब्द गेला तर हा मारणार आपल्याला. आणि हे विश्वगुरु होण्याची क्षमता फक्त हिंदू धर्मात आहे, कारण आपण मनुष्य धर्माला जागणारी माणसं आहोत. बाकी सगळ्या आहेत त्या धर्मसंस्था आहेत. म्हणून महाभारतामध्ये तुम्हाला अब्दुल्ला बघितलात का तुम्ही? फर्नांडिस, जॉन, मेरी, तेरी. अर्जुनाच्याकडे एक फर्नांडिस होता, एक जॉन होता, तिकडे एक इब्राहिम होता. असलं काही नव्हतंच. लढा फक्त धर्म आणि अधर्माच्या होत्या. सत्य असत्याची लढाई होती, नीती आणि अनितीची लढाई होती, धर्म आणि अधर्माची लढाई होती. हिंदू मुस्लिम शीख काही नव्हतंच. सगळं नंतर आलंय. त्या सगळ्या नंतर आलेल्या धर्मसंस्था आहेत, म्हणून त्याची स्थापना आहे, म्हणून त्याचा संस्थापक आहे. हिंदू धर्माला संस्थापक नाही, हिंदू धर्माची स्थापना नाही. भगवान श्रीकृष्णाने स्थापना केली का हिंदू धर्माची? नाही. श्रीरामाने नाही. आद्य शंकराचार्यांनी केली का? नाही. हेडगेवारांनी केली का? नाही. कोणी केली मग हिंदू धर्माची स्थापना? कोणीच केली नाही, निसर्गाने केली आहे.
हा निसर्गदत्त गुणधर्म आहे. मग प्रश्न पडतो, मग त्याला गुणधर्म का नाही म्हणत, नुसता धर्म का नाही म्हणत? हिंदू हा शब्द कुठून आला? कारण हा हिंदू म्हणजे ह्या सात नद्या आहेत, ज्या सात नद्या सप्त सिंधू, त्या सप्त सिंधूच्या काठावर राहणारे ते हिंदू. सिंधू ही आपली मुख्य नदी, सिंधू ही आपली राणी नदी. आपल्या प्रत्येक हिंदू माणसाच्या घरामध्ये वर्षातून एकदा तरी भटजी नावाचा एक प्राणी येतो, कुठल्या ना कुठल्या तरी पूजा करायला, मंगल कार्याला. त्या प्रत्येक मंगल कार्याची सुरुवात एका मंत्राने करतो आणि आचमनाने एक पाळीभर पाणी सोडायला सांगतो. या मंत्राशिवाय कुठल्याही मंगल कार्याला सुरुवात होत नाही, कुठल्याही नाही. तो मंत्र आहे गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सिन्निधी कुरु. गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी, सात नद्या. या सप्त सिंधूच्या काठावर राहणारे ते हिंदू, अशी आपली आयडेंटिटी आहे, आपली ओळख आहे. काय दुर्दैव आहे, ज्या सिंधू नदीमुळं आपल्याला हिंदू हा शब्द मिळाला, ती सिंधू नदी आज आपल्या देशात वाहत नाही, ती गेली पाकिस्तानात. आपली आयडेंटिटीच गेली. इतकं अनन्य साधारण महत्व आहे या सात नद्यांना, त्यांच्यामुळं आपली ओळख आहे हिंदू. सचा अपभ्रंश होतो, सरस्वतीचं हर हवती होतो, सप्ताचं हप्ता होतं, अनेक शब्द मिळतात. तसं सप्त सिंधूचं हप्त हिंदू झालं, असं आपलं अपभ्रंशित होत हिंदू हा शब्दाची उत्पत्ती झाली. मग हा जर मनुष्य धर्म आहे, हा जर मानवतेचा गुणधर्म आहे, तर मग सगळे एकत्र असायला पाहिजे. मग हा का विभागला गेलेला आहे? मग एक महार आहे, एक मांग आहे, एक चांभार आहे, एक कुंभार आहे, एक लोहार आहे, एक सोनार आहे, एक ब्राह्मण आहे, एक क्षत्रिय, हे कुठून आलं? आणि मग या सगळ्या विचारांनी मनुष्य अस्वस्थ झाला.
RASHTRAY SWAHA.